भदंत श्रीकीर्ती यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं आपण इथे परित्राण पाठ घेतलेला आहे. तर त्याच निमित्तानं आपण प्रवचनाला सुरुवात करत आहोत. बाबासाहेबांनी लिहिलेल्या बुद्धान धम्म ग्रंथाप्रमाणे आपल्या याच्यामध्ये पुनर्जन्म गोष्टी मानत नाही, पण जेव्हा त्याच्यामध्ये आपण बारकाईने विचार करतो बा मग पुनर्जन्म नाही तर मग लोक एवढे मग पैसा खातात, भ्रष्टाचार करतात, आहे का नाही, खोटं बोलतात, तर मग यांचं काय बा, मग त्याला वाटते काही आहेच नाही तर मग काय करावं, खुलेआम लुटत राहा कोणाली, मग इथंच भोगा लागते बा, हे असं असंही म्हणतात, तर काही भोगतातही तर काही भोगतही नाही. तर मग बुद्धान धम्मग्रंथामध्ये एक ते लाईन तिथं फार बारीक आहे का, तिथं बोधिसत्व जेव्हा पांढरा हत्ती महामाया स्वप्नात येते आणि तिथं तो म्हणते का माझा हा शेवटचा जन्म होत आहे, माझी माता होशील का, म्हणजे याचा मतलब अगोदर जन्म घेतला आहे बोधिसत्वांना, असा त्याचा अर्थ होते. तर आपण जर असं मा असं जर मानलं आपण का बा चला पुनर्जन्म नाही आहे, पुनर्जन्म फक्त चार धातूचा असते, पृथ्वी, आप, तेज आणि वायू, तर ठीक आहे, ह्या गोष्टी आहे, याचं प्रमाण सिद्ध होते. तसा जन्म नाही आहे तर मग तसा जन्म नाही आहे हे जर मान्य केलं तर मग का काही जण म्हणतात आहे, काही जण म्हणतात नाही आहे, तर आहेचं प्रमाण नाही आहे, तर नाहीचंही प्रमाण कुठं आहे, आहे का दोन्ही गोष्टी संभ्रमामध्ये. तर म्हणून भगवंतांनी म्हटलेलं आहे तुम्ही वर्तमानमध्ये जगा, याच जन्माला चांगलं बनवा, याच जन्माला सुखद बनवा, याच जन्मामध्ये चांगले कर्म करा. आता ही जे पुनर्जन्माची बाबी आहे ही पण सांगणं आवश्यक आहे काही ना काही प्रमाणामध्ये. का आवश्यक आहे माहीत आहे काय? कारण की आताचे जे लेकरं आहे, बरेच लेकरं, काही लेकरं लय चांगले आहे बिचारे, त्याच्याबद्दल नाही म्हणत, बरेच लेकरं काही आईवडिलाची काळजी नाही घेत, त्यांना म्हातारपणामध्ये सोय नाही करत, काळजी नाही घेत. काही जण मग भ्रष्टाचार करतात, पैसा खातात. तर यांना का नाही हा कर्मसिद्धांत, कर्मविपाक माहीतच नाही आहे पुनर्जन्माचा. तर पुनर्जन्माचा कर्मविपाक मी एका प्र पद्धतीची अशी मांडण्याचा प्रयत्न करतो, तर जे जे इकडला व्यक्ती तो कर्म करत असतो, पैसेवाला असो, श्रीमंत असो, जो कर्म करतो म्हणजे वाईट कर्म असं तर म्हणजे पुढची जी पिढी असते, पुनर्जन्माचा एक वाघ का त्या पुढचा जो जन्म होतोय त्याच्या पिढीमधला जीन्सनुसार तर येणारी पिढी एक तर मग गंजट्टी प गंजट्टी गंजट्टी होते, दारुडी होते, पैसा गमवून टाकते कमवलेला मायबापाचा, किंवा मग अपंग जन्माला येते. राग नका येऊ द्या, कर्मविपाक सांगू राहिलो, माया बोलण्याला काही होणार नाही आहे, कर्माचा विपाक आहे तो. ऐकसान समजून घेसान तर नाही करसान, आहे का नाही? कर्मविपाक आहे तो, कोणाला सुटला नाही आहे. तर इकडं समजून घ्या, एखाद्यानं समजा वाईट मार्गानं पैसा कमवला, भगवंतांनी पाच मार्गानं पैसा कमवले, चार पाच मार्गानं पैसा कमवले मना केला भगवंतांनी, तर लोक चुकीच्या मार्गाने पैसा कमवतात. त्याला वाटतं ह्याच मार्ग आहे श्रीमंत होण्याचा. श्रीमंत होतात, स्वतः जगून घेतात, स्वतःही मग त्या त्रस्त राहतात, झोप लागत नाही सुखानं, परेशान राहतात. आणि मग त्यांची ह्या जो चुकीच्या मार्गाने आलेला पैसा असतो, हा चुकीच्या मार्गाने आलेला पैसा मग तो पुढची पिढी जी असते ते गमावून टाकते. ते मग दारुडी बनते, गंजट्टी बनते, बदमाश बनते, किंवा त्यांचं दुर्घटना होते, मग ॲक्सिडेंट होते, वारसच राहत नाही कोणाकोणाचा, किंवा मग जन्माला येईन तर अपंग जन्माला येईन, मंदबुद्धी जन्माला येईन, असं होत असतात. तर याचा एक हा एक पुनर्जन्म आहे. म्हणजे याचा जीन्सनुसार हे जे मायबाप आहे वाईट मार्गाने जो पैसा कमवला तर ह्या जीन्सनुसार जो पुनर्जन्म होतो, म्हणजे नवीन पिढी जे पुढची जन्माला येते, असा एक पुनर्जन्म आहे. तर यानुसार सुद्धा काही पुढची पिढी मग ते कर्मविपाकानुसार अकुशल कर्मामुळे ते पैसा संपत्ती गमावून टाकते. मग पैसा कसा कमवायचा? भगवंतांनी गरीब राहायला सांगत नाही, भगवंतांनी कधीच गरीब राहायला सांगत नाही. भगवंत काय म्हणतात, तुम्ही चांगल्या मार्गाने जगा, चांगल्या मार्गाने श्रीमंत व्हा, कुशल कर्म वाढवा. कुशल कर्म मेन आहे. जितके कुशल कर्म वाढतात तितक्या कुशल कर्मानं कानी येणारी पिढी चांगली जन्माला येते. आता जसे आपले भंतीजी होते, यांचं पूर्वीचं नाव नथुजी जागोबाजी बनसोड, तर यांनी कुशल कर्म केलं, आपणही बनसोडच आहे, आहे का नाही? तर बघा त्यांचं कुशल कर्म त्यांच्या येणाऱ्या पिढीला भेटलं. तर हे असा जो कर्माचा जो कर्म जो कर्म जो आहे ते येणाऱ्या पिढीला वाहत भेटत असते नदीसारखं. तर हा कर्मले कामी येत असते. जसं बाबासाहेब, बाबासाहेबांच्या पुण्यानं सगळ्या समाजाला त्यांचं आल्या पुण्यबलानं भलं झालं. जे त्याच्या मार्गी गेले त्यांच्या नोकऱ्या लागल्या, श्रीमंत झाले, मोठे झाले. आज बाबासाहेबाच्या वलयानं बघा त्याची पिढी ना पिढी जगून राहिली, जगते ना. असं कोणाला वाटत ना काय त्यांची पिढी बा गरीब नाही वाटत कोणालाच. बाबासाहेबांनी एवढं पुण्य कमावलं का त्यांची पिढी आज सुखानं आहे. एखाद्या घराण्यामध्ये मग कोणा कोणाचंही घराणं असो, वानखडे असो, बनसोड असो, अधिक जेवढे आडनावाचे लोक असतील, पाटील असतील, शेंडे असन, कुठल्याही आडनावाचे असतील, तर एखाद्या पिढीमध्ये जर एखादा पुण्यवान व्यक्ती जर जन्माला आला आणि त्यांना खूप पुण्य कमावलं, कुशल कर्म कमावलं, तर त्याचं कश कर्म आणि पुढच्या पिढीला भेटत असते. त्याला म्हणतात पुनर्जन्म कर्माचा, एक चांगल्या कर्माचा आणि एक वाईट कर्माचा. मागचं जाऊन द्या, ते जाऊ द्या, ते मेल्यानंतर उंदीर होते बा, माकडा होते, हे होते, हे सोडून द्या. मी प्रमाण सिद्ध करून राहिलो आता पुनर्जन्माचं.
तर पुनर्जन्माचं प्रमाण हेच का कर्म, कर्माचा जो हे आहे, कर्माचा पुनर् पुनर्जन्म होत असते. म्हणजे एक चांगले आणि वाईट कर्म पुढच्या पिढीला मिळत असतात, हाही जन्म असते. म्हणून सांगत असतो मी नेहमी का जे काही कुठले पदार्थ तुम्ही गेले असाल, कुठल्या ह्याच्यात असाल तुम्ही, तर तिथं तुम्ही चांगलं काम करा. पगार आहे ना, प्रामाणिकपणे जगा, चांगल्या मार्गाने पैसा मिळवा, चांगल्या मार्गाने जगा. जर तुम्ही वाईट मार्गाने पैसा कमवला तर तो पैसा निघून जातो, थांबतच नाही, कुठे चालला जातो मग. आणि जेव्हा सात्विक मार्गाने माणूस जगते, चांगल्या मार्गाने जगते, तो गरीब असो का श्रीमंत असो, सुखानं झोप लागते, आपोआप सगळे संकट दूर होतात, आपोआप प्रत्येक मार्ग सुटतात, आरोग्य चांगलं राहते. जो कुशल कर्मवाले असते त्याचं आरोग्य चांगलं राहते, मानसिक आरोग्य चांगलं राहते, शारीरिक आरोग्य चांगलं राहते, घरामध्ये सुखशांती नांदते आणि सगळे संकट दूर होऊन आपोआप आपल्या जीवनामध्ये सुख येत राहते भगवंताच्या मार्गानं जर जगत राहिलो तर. आज भगवंतांनी जो हा मार्ग दिलेला आहे ना, हा जगातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे धम्मसंपत्ती. धन दौलत बंगला गाडी सोनं नाणं हे एक दिवस काही नष्ट होऊन जाईल, संपून जाईल, पण धम्माची संपत्ती मिळवलेली कधी संपत नाही, ते टिकून राहते. मग तुम्हाला मिळाली, कोण होते तुमचे आजोबा? पाहू ना, आजोबाची संपत्ती भेटली ना, आहे का नाही? भेटली नाही काय? त्यांची संपत्ती यांना मिळाली, तुम्हाला मिळाली, त्यांच्या पुढच्या पिढीला भेटन. अधिक ते कमवत राहता तुम्ही, अधिक अधिक ते पुढच्या पुढच्या पिढीला भेटत राहते. तर धम्माची संपत्ती सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणून या आपल्या शिक्षणाला आणि धम्माची जोड असली पाहिजे आणि अर्थकारणाला सुद्धा धम्माची जोड असली पाहिजे. जसं भगवान बुद्धाच्या याच्याप्रमाणे चौथा भाग म्हटला आहे, धम्म कार्यासाठी खर्च करावा. बाबासाहेबांनी सांगितलं विसावा भाग धम्म कार्यासाठी खर्च करा. तर हा विसावा भाग आपण खर्च करत राहायला पाहिजे. नाही कोणावर विश्वास, स्वतःच करा. मी नेहमी सांगत असतो, कोणाला द्या म्हणते बाबा विश्वास तर नाही म्हणते, कोणावर विश्वास नाही तर स्वतः करा मग, आहे का नाही? स्वतःवर तर विश्वास आहे. असंही नका म्हणा, खोटंही नका बोला, मग काही खोटंही बोलता, आम्ही लय करतो म्हणते, लय केलं, खोटं बोलला अधिक एक दोष वाढला, स्वतःलाच माहीत राहते बोला. आपण असं खोटं बोलून असं लपू शकत नाही का बा खोटं बोलल्यानं भागून जाईल, भागत नाही. कर्मविपाक तुम्ही खोटं जर बोलले तर कर्मविपाक सोबत जुडला राहते. जसं ते म्हणते ना, आपल्या कर्माचा चाक आपल्यासोबतच राहते, चांगला आणि वाईट. तसंच खोटं जरी बोलले तुम्ही एखाद्याने, बम केलं म्हणते आम्ही, बम खर्च करतो, बम, काही जण खोटेही बोलतात. खोटं बोलले अजून एक दोष लागला, अदृश्य दोषच त्या, अदृश्य दिसत नाही. चोराने किती चोरी केली सापडत नाही चोर, असा जर सम चोर समजत असेल तर चोर चोर सुखानं मरत नाही. एक जण भयंकर संपत्ती घेऊन असाच रस्त्यावर पडून येदेहून मरण पावला, पेपरात आलं ते मागं.
तर कुठल्याही गोष्टी कानी सत्यानं खऱ्यानं जर तुम्ही हे करता कुशल कर्म वाढत राहतात, ते मिळत राहतात. म्हणून दोष वाढता कामा नये, सदैव कुशल कर्म वाढले पाहिजे.
इकडे अंदर जाणार आहे इकडे.
म्हणून तर भगवंतानं पाच शीलं दिलेले आहे, त्यासोबत भगवंतांनी मग अष्टशीलं दिले, उपसत्व्रत दिलेलं आहे, पौर्णिमा, अमावस्या, दोन अष्टमी, हे पालन करावं लागते. माणसा माणूस हा चुकीचा पुतळा आहे, चुका होत राहते, दुरुस्त करायच्या, अधिक वाटचाल करायची. आपण काय म्हणतो, आज चुकलं ना चुकतच राहा, मग अधिक वाढते दोष. जब जागे तब सबेरा, म्हणजे जिथं तुम्हाला जाग आली, आता डोळे उघडले बा, नाही चुकी राहिली, दुरुस्त व्हा, दुरुस्त झालं पाहिजे. काही जण असे आहे का तारुण्यही गेलं, म्हातारपणमध्ये आले तरी सुधरत नाही, तेच राहते खोड. म्हणजे म्हातारपणामध्ये तर जास्तीत जास्त कुशल कर्म कमावं लागते, जास्तीत जास्त. काहून? कारण म्हातारपणामध्ये फार वेळ कमी असते आपल्यापाशी. चांगली गती मिळाली पाहिजे, सद्गती भेटली पाहिजे, सुखाचं मरण आलं पाहिजे ना. शेवटी काय, जाती जरा व्याधी मरण. जन्म आहे, जरा आहे, म्हातारपण आहे, म्हातारपणाला का व्याधी आहे आणि मग मरण आहे. तर मरण जर पाहिजे तर कसं पाहिजे मरण? सुखाचं पाहिजे म्हणते ना. पाच मी प्रत्येक म्हातारा म्हणत असते, बापा सुखाचं मरण येऊ दे म्हणते, लय येले होऊ राहिले. मग येले नाही झाले पाहिजे ना. तर कुशल कर्म जर असेल तर येले नाही होत. स्पष्ट सांगू राहिलो, कुशल कर्म असेल तर येलेच होत नाही. असं झोपते माणूस सकाळी, ओ मा उठ, मा गेली, येले नाही होत, काही नाही होत. ओ बा उठ, बाई गेली, सुखाचं जाणं होते. कारण जसा जन्म आपल्याला आनंदाचा वाटते तसं मरणही आनंदाचं वाटलं पाहिजे. वाटते का आनंदाचं कोणाला? नाही वाटत. त्याला आपण दुःखानंच पाहतो, कारण असं ती दडलेली आहे. पण भगवंतांनी म्हटलेलं आहे जन्म घेणं दुःख आहे. मग जन्म दुःख आहे तर मरणही दुःख आहे. पण तो आपण काय पाहतो, जन्माला सकारात्मक पाहतो आणि मरणाला नकारात्मक पाहतो आपण. असं नाही आहे, त्यालाही सकारात्मक पहा. मग जसा जन्म आहे सकारात्मक तुम्ही पाहता, जीवनाचं सत्य आहे एक, जाणं आहे सगळ्याला, तर मरणसुद्धा सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, कारण ते सुद्धा जीवनाचं सत्य आहे. तर तेवढी बुद्धीची प्रगल्भता, त्या त्या लेवलनं पोचलेली अवस्था हे फार कमी लोकांना मिळते, सगळ्यांना मिळत नाही. जागृत अवस्था फार कमी लोकांना प्राप्त होते, सगळ्यांना मिळत नाही. बुद्धाच्या काळामध्ये जे लोकसंख्या होती आज तेवढी लोकसंख्या आहे का? नाही आहे. भगवंतांनी ह्या संपूर्ण सृष्टीवर, संपूर्ण मनुष्य प्राण्यावर अनुकंपा केलेली आहे, करुणा केली, किती मोठी ही भगवंतांनी संपत्ती दिलेली आहे. भगवंतांनी जाणलं का मी बा ह्या दुःखाला मुक्त केलं. भगवंतांनी दुःख आणि मुळापासून नष्ट केलं आहे म्हणा, स्वतःचं मुळापासून नष्ट केलं दुःख. पण भगवंतांनी जाणलं बा हे एवढे अज्ञानी लोक, यांचं काय होईल, हे तर वारंवार दुःखात पडत राहतील, यांना मार्ग सांगितला पाहिजे. मग भगवंतांनी पाच जणांना सांगितलं अगोदर, मग वाढता वाढता वाढत गेलं. आज संपूर्ण जगामध्ये धम्म पसरलेला आहे. तर संपूर्ण जग धम्माच्या छायेमध्ये जगत आहे.
जेव्हा जागले तेव्हा येतात, जेव्हा जागले तेव्हा येतात. आता विहारामध्ये पहा तुम्ही, म्हातारपणात म्हातारे लोक जास्त राहतात विहारात. काहून? तारुण्यामध्ये राहत नाही जास्त. तारुण्य तारुण लोक कमी राहतात, म्हातारे जास्त राहतात. काहून राहतात? कारण जाती जरा व्याधी, म्हातारपणाला का व्याधी आली ना, दुःख आलं का चालले भगवंताची आठवण करायला, बापा तूच आहे आता. पोरगही विचारत नाही, पोरगी विचारत नाही, भाकर देत नाही. असं कुठं कुठं आहे? तुमच्या गावातली गोष्ट नाही आहे, दुसऱ्या गावातली होय.
आमच्या गावात आहेच आहे. आमच्या गावात
प्रत्येक ठिकाणीच आहे.
नाही, तुमच्या गावाला चांगला आहे.
जगातच आहे.
नाही नाही नाही, जगात
नाही नाही, तुमच्या गावात भाकर भेटते बापा, सून आई जेवून घ्या, पोरगे म्हणते बाबा जेवून घ्या. तुमच्या गावातली गोष्ट नाही, जाऊ दे नाही तुम्ही म्हणले तर दुसऱ्या गावातली होय, दुसऱ्या गावातली होय. इथं लय चांगलं आहे. इथं आईले आता इथं सासूबाईले आई म्हणतात, सूनबाई आई म्हणते, सासऱ्याले बाबा म्हणते, भाकर देतात एकामेकाले, चांगलं लालन पालन करतात, सगळ्याची काळजी घेतात. लय चांगलं आहे तुमच्या गावात. पण काही काही गावामध्ये आहे असं का त्रास होते बिचाऱ्या म्हाताऱ्याले, मला मोठी कदर येते. मग म्हणून या गोष्टी अशा सांगा लागते. मग जसं पेरलं तसं उगवते. म्हणून आपण जर आपल्या तारुण्यामध्ये जर सासू सासऱ्याला आईवडिलासारखं पाहिलं आणि त्यांची काळजी घेतली तर आपली जी पिढी येते, मग जे सून येते आपल्या घरात, जे कर्म आपण तयार केले ते कर्म मग आपल्याला भेटते. पेरणी तुम्ही कशी करता त्याच्यावर अवलंबून आहे का तुम्हाला तुमचं झाड कसं मोठं होऊन राहिलं. जे झाड आपण लावतो, जन्माला घालतो आपण, ते झाड आहे छोटंसं, त्याला तुम्ही कसं वाकवता कर्मानुसार ते तसं वागते. तर म्हणून आपली आपली जी पेरणी आहे ते चांगली केली पाहिजे आपण. आणि त्यानुसार जर आपण ते करत राहिलो तर जसं आपण आपल्या आईवडिलाची सेवा करतो तसंच मग आपल्याला इकडे भेटते, मग आपल्या सूनही चांगली भेटते, पोरगाही चांगला बनते. असं ते कर्मानं ते होत राहतं. काही जण काय म्हणतात, बापा मी तर लय काळजी, मी तर लय केलं, माझ्या काहीच नाही झालं. खोटं बोलतात काही जण, समजलंच नाही. मग खोटं बोलू नये, कारण तुम्ही जर खोटे बोलले तर अजून दोष वाढते. कारण बुद्धाचे जे मार्ग आहे, मग पाच शिला आहे त्याच्यामध्ये, ते पूर्ण पाळा लागते. चार उपोसथ व्रत आहे, त्यानंतर अष्टशील आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी पालन करावं लागते. जर तुम्ही असं म्हणता बापा मी तर लय मोठं केलं तरी माझ्या काही झालं नाही, मग याचा मतलब तुम्हाला मग मागच्या जन्मावर विश्वास ठेवावा लागेल. मग तुम्ही तर मानत नाही. जर तुम्ही या जन्मात चांगले कुशल कर्म केले तरी दुःखात आहे, मग तुम्हाला मागच्या जन्म पुनर्जन्म मानावं लागेल. चिमणीमध्ये होते का कावळ्यामध्ये होते का माणसात माणसामध्ये होते का वाघात होते का पक्षात होते, हे म्हणावं लागेल. मग मग हे जर मानलं, काही जण म्हणतात काही म्हणता काय असं आहे का आपल्या ह्याच्यात, मग अशा गोष्टी निर्माण होतात. तर यावर कुठंतरी चर्चा झाली पाहिजे. पण याच्यामध्ये का जाणं आवश्यक नाही माहीत आहे का? कारण इथं गेल्यावर लोक कर्मकांडामध्ये जातात, अंधश्रद्धेमध्ये जातात. म्हणून या बाबी जास्त कोणी सांगत नाही आणि सांगायला पाहत नाही. ते नाही सांगितलं पाहिजे, कारण त्याच्यापासून माणूस मग गुरफटते. मग मग तो काही सत्याचा शोध घेत नाही, तो मग आपला प्रगती करत नाही, अशा अडचणी निर्माण होतात. म्हणून त्या बाबींना मान मानता आपण या या कर्माचा विपाक जाणला पाहिजे, म्हणजे येणाऱ्या पिढीचा हा जन्म आपण मानला पाहिजे आणि त्यासाठी आपण सतत चांगलं कुशल कर्म करत राहायला पाहिजे. जर आपण कुशल कर्म करत राहिलो तर आपल्या जीवनामध्ये सुख शांती राहते, सदैव समाधानी राहते आणि सतत आपल्या जीवनामध्ये सुख शांती राहून आपले जे संकट येतात ते गळून पडतात. जेवढं धम्माचं बल वाढते ना, येणारे संकट गळून पडतात. आज तुम्हाला बारीक गोष्ट सांगेन मी, ॲक्सिडेंट होत नाही. तुम्ही बापा काही सांगता, खरं सांगू राहिलो मी, ॲक्सिडेंट नाही होत, दुर्घटना होत नाही कोणती, लकवा मारत नाही, कोणता आजार होत नाही. कर्मानुसार आहे या सगळ्या गोष्टी. ॲक्सिडेंट काऊन नाही होत? कारण कर्म असन चांगले तर ॲक्सिडेंट होत नाही. आम्ही असा तो अनुभव घेतला. ज्या दिवशी माझ्या ॲक्सिडेंट होईल समजून याचं काय कुठेतरी चुकलो मी, झाला माझा ॲक्सिडेंट. मी बम गाडी चालवतो रोजचा सत्तर ऐंशी शंभर किलोमीटर फिरतो मी. हे मी पूर्ण कुशल कर्माला लय मानतो. मी कुशल कर्म वाढवत राहतो जास्तीत जास्त. जेवढे कुशल कर्म वाढवले तेवढ्या संकटं गळून पडतात आणि जेवढे संकटं गळून पडले तेवढं जीवनामध्ये सुख आणि शांती समाधान येत राहते.
इजून नको राहू दे.
आपल्या भगवंतांनी सांगितलेला मार्ग आपण चालत नाही. आता भगवंत कसे बसलेले आहेत? असं रोज बसा लागते अर्धा घंटा. बसता का तुम्ही? माहीतच नाही. तारुण्य गेलं सगळ्याचं, म्हातारपणाला आता कोणाला समजलंच नाही. बसतात वंदन तिरपे असे, तिरपं सांगितलं भगवंत बसायला, सरळ बसा लागते, एकदम सरळ घुटण्यावर, पण कोणी बसत नाही. आता तुम तुम्हाला रागही येईल, राग नका येऊ द्या, पण हे घेतलं पाहिजे तुम्ही. जर घुटण्या सरळ बसलं ना त्यांना कमर सरकी राहते, पाठीचा कणा मजबूत राहते, घुटणे मजबूत होतात. आणि ह्या पद्मासनमध्ये बसलं, पद्मासनमध्ये बसून जर ध्यान केलं ना रोज अर्धा घंटा, माझा असा अंदाज आहे यानं लकवान हार्ट अटॅक मारत नाही. आता लकव्याचे आणि हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले, जवान जवान पुराले लकवान हार्ट अटॅक येऊ राहिला. काहून येऊ राहिला हार्ट अटॅक? काहून लकवा मारू राहिला? कमी कमी वयामध्ये लकवा मारू राहिला. आता तुम्ही पाहिले असाल, मी तर पाहिले आहे बा. का मारत आहे? कारण तुम्ही आता जहर खाऊ राहिले. जहर आपल्या आता इथं फूड डिपार्टमेंट काम करते का नाही करत हा लय मोठा प्रश्न आहे. पण आता आपण जहर खाऊ राहिलो सध्या. जेवढेही नव्वद टक्के शेतकरी आहे, शंभर टक्के नाही म्हणत, दहा टक्के असतील बिचारे चांगले, नव्वद टक्के शेतकरी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे जहराची शेती करू राहिले, जे भगवान बुद्धांनी मना केलेलं आहे. कशी जहराची शेती करू राहिले? तुम्ही केमिकल विकत आणता, टाकली बॉटल, मारली फवारणी, पुरे जीवजंतू मरतात. ज्यांना जीवजंतू मरून राहिले वावरातले ते अन्न तुम्ही खाऊ राहिले, मरसान नाही का मग माणसं? एखादं झाकण जर ते पेलं असं तर माणूसही मरते, जहर होईन ते. त्या जहराच्या शेतीमुळे का अकुशल कर्म वाढले, जीवजंतू मरण पावले आणि त्याच्यामुळे दोष वाढले. तर शेती असेल तुमच्यापाशी तर चांगलं अन्न पिकवा. चांगलं अन्न पिकवसान तर तुम्हाला कुशल कर्मही वाढन. चांगलं अन्न विका, धान्य असेल उगवलेलं तर त्यांना कुशल कर्म वाढतात आणि चांगल्या मार्गाने पैसा आलेला टिकून राहतो. आता बघा तुम्ही एवढे नाजूक झाले का तुम्हाला गरमी सहन नाही होत? होते गरमी सहन?
नाही.
तीस वर्ष अगोदर असं होतं का लोकांना कूलर लावायचं काम नव्हतं पडत, बम झाडं राहत होते.
आता लोकं वाढले, झाडं झाले कमी, लोकांना झाडं तोडून तोडून विकून टाकले, पैसा कमवला, पुरं वातावरण खराब झालं. लोकाले काही जण असे आहेत बिमार लोक, लेकाचे पाला पडते झाडाचा कापून टाका. अरे बापा, त्यांना ऑक्सिजन भेटते ना. म्हणून कोरोनामध्ये असंख्य लोक मरण पावले ऑक्सिजनच्या अभावी. ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं, शंभर टक्के ऑक्सिजन भेटत नाही आपल्याला, अर्ध कार्बन डायऑक्साईड भेटते, अर्ध ऑक्सिजन भेटते. याच्यामुळं काही रोगं वाढले. म्हणून जास्तीत जास्त वृक्षारोपण झालं पाहिजे. वृक्षारोपणचं प्रमाण कमी झालं, त्यातून व्यायामही नाही करत. आता सगळं पैसा पैसा आहे, लावलं रिमोट, बसले, झालं जेवण, बसून राहिलं, आराम करायचा. यानं वाढले रोग. तर जास्त आरामही नाही. तुम्हाला नाही म्हणून राहिलो मी, दुसऱ्या गावची गोष्ट होय. अरे बाबा तुम्ही लावता, आम्हालाच बोलू राहिले, असं सांगा लागते,
आता म्हणा कोणाला बी, पण ऐकतो ना आम्ही.
असं सांगा लागते मला. पण हे तुम्हाला नाही म्हणत, तुम्ही तर बाबा लय मेहनत आहे, तुम्ही वावरात कामाला जाता. तुम्हाला हे दुसऱ्या घरचे होय, ते जे ए सीमध्ये राहतात, आराम करतात, त्याला सांगू, पण त्याच्यावर अनुकंपा करू राहिलो मी का त्यानं व्यायाम करा, अंगातला पशिना गेला पाहिजे नॅचरलरित्या.
भंतेजी बी पण
हे जे आपलं शरीर आहे ना, ह्या शरीरामध्ये का नाही बारीक बारीक डॉट्स आहे, डॉट्स म्हणजे छिद्र या शरीराला बारीक बारीक सूक्ष्म हे जाळी आहे आपल्या शरीरावर एका प्रकारची, याच्यातून पशिना गेला पाहिजे बाहेर, यानं मग रोग कमी होतात. जेवढा पशिना बाहेर निघेल शरीरातून तेवढे रोग कमी होतील. पण नॅचरल गेला पाहिजे, जबरदस्ती नाही, नॅचरलरित्या नैसर्गिक गरमी झाली पाहिजे. आपण नैसर्गिक गरमी होऊ देत नाही. कुठं cooler A C, cooler A C, बाबा पशिनाच निघत नाही. मग होते चमडीचे रोग, मग म्हणते डोळे असं जा, हे डोळे पडते काळे, विविध प्रकारचे आजार होतात. नॅचरलरित्या का नाही तुम्ही जर जर ते राहिले व्यवस्थित तर कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. आणि म्हणून नैसर्गिकरित्या तुम्ही जगलं पाहिजे. जर तुम्हाला <clears throat> अधिकही अधिकही चांगल्या प्रकारे जर तुम्हाला आरोग्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका. डॉक्टरचा तर ऐकसान तुम्ही.
हो.
चापड्या दादा यवतमाळमध्ये, तिथं अशोक बोधी भंती जे आहेत, डॉक्टर आहेत ते, M B B S M D, पूर्ण शिबिर असते इथं, पूर्ण व्यायाम शिकवतात शरीराचा, पूर्ण व्यायाम शिकून घ्यायचा.
अमरावतीले.
यवतमाळले असतात ते, चापर्डा आलं लक्षात? यवतमाळले, यवतमाळून चापर्डा लागते नागपूर रोडवर, हाच नागपूर रोड जाते यवतमाळले, तर रस्त्यावरच आहे,
पाहिलं बंतेजी आम्ही सापर्डा.
पाहिलं ना? बस त्याच्यावर, हां त्याच्यावर त्या भंतीवर जा जा तिथं व्यायाम शिकून घ्यायचा, मस्त व्यायाम करायचा, त्यांना आरोग्य चांगलं राहते, जगा चांगले मस्त.
हा, विहार विहार पाहिलं.
तर म्हणून ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत निसर्गाच्या अनुरूप जगा लागते. मी तर म्हणतो सगळे सगळ्या कूलर बंद केले पाहिजे, तेव्हा तुम्हाला झाडं लावायची किंमत कळेल. आता कसं आहे, आयती हवा भेटू राहिली, कूलरला जी थंडी हवा येते हे झाडापासून येते. ज्या दिवशी एकही झाड राहणार नाही ना, कूलरले गरम हवा येईल, मरसान तुम्ही, येणारी पिढी मरण.
पण वृक्षारोपणची किंमत तो तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत त्याची अति होत नाही. आता याची अति वाढन अजून, जसे झाडं कमी होतील ना तसं तसं गरमी वाढन, सूर्याचं तापमान वाढन. जुन्या काळामध्ये निमाच्या झाडाखाली झोपून माणसाला शांत शांत झोप लागे, आता लागतच नाही. आता म्हणजे तसं ऑक्सिजनच नाही आहे ना, ऑक्सिजनमुळं थंडी हवा येते आपल्याला. तर म्हणून जास्तीत जास्त वृक्षारोपण झालं पाहिजे. म्हणून आज भंतीच्या या स्मृतिदिनानिमित्तानं आपण हा जो आपला पुनर्जन्म आहे येणाऱ्या पिढीचा, जे आपल्या दोन व्यक्तीच्या याच्यामधून हा पुनर्जन्म होत असतो येणाऱ्या पिढीचा, हा पुनर्जन्म चांगला व्हावा म्हणून आपले कर्म चांगले असावे आणि त्या कर्मानुसारच आपण जगलं पाहिजे, तेव्हाच आपल्या येणाऱ्या जीवना जीवनामध्ये सुख शांती समाधान नांदते. तर मला असं वाटतं इथे थांबलं पाहिजे, इथेच थांबतो आणि आपण कुशलकर्म करत राहाल अशी आशा बाळगतो.
झालं का सांग?